करकंब येथे मृद जलसंधारण विभागात पाच पाच कोटीचे दोन तलाव अ, मंजूर झाले. अ, सर्व माझ्या करकंब ग्रामस्थांना आणि परिसरातील लोकांना, शेतकऱ्यांना आव्हान आहे की गेल्या चाळीस वर्षापूर्वी जे तळ तयार झालं, म्हणजे एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या आसपास, त्या तलावावर आतापर्यंत निधी पडला नाही. तो निधी डायरेक्ट चाळीस वर्षांनी पडला आणि आताचा निधी परत चाळीस वर्षांनी पडणार आहे. म्हणजे पाच कोटी रुपये तलाव दुरुस्तीसाठी आले आणि त्याच्यावर दोन कोटी वाढीव दायित्व उचललं गेलं. पुन्हा दुसऱ्या तळ्याला पाच कोटी आली म्हणजे दोन कोटी वाढीव दायित्व, म्हणजे दहा कोटीचे दोन तलाव चौदा कोटी रुपये उचलले गेले. पण त्या ठिकाणी कोट दोन कोटी रुपयाचे काम पूर्ण झालेलं नाही, अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्या तलावाचं काम करणे म्हणजे तलावातील माती आणि मुरुम बाजूला काढणे आणि त्याच्या खालचं काम ग्राउटिंग नावाचा प्रकार असतो की ते फक्त धरणाला, डॅमला केला जातो. या ठिकाणी आपल्या भागात मातीच्या जमिनीत खाली पाषाण असतं, त्याच्यामुळे ते करण्याची गरज नसती, परंतु खाली सिमेंटच्या मशीननं ग्राउटिंगचा प्रकार केला म्हणून दोन दोन कोटी रुपये उचलले गेले. एका बाजूने पाच कोटी एस्टिमेटमध्ये उचललं, परत दोन कोटी, म्हणजे एका तलावाला सात कोटी, दोन्ही तलावाला चौदा कोटी रुपये उचललेले आहेत. त्या विरोधात आम्ही तक्रार दाखल केलेली आहे, माहितीच्या अधिकाराखाली माहिती मिळवलेली आहे. उद्याच्या येणाऱ्या तीस तारखेला आम्ही करकंब भागातील ग्रामस्थ, शेतकरी मिळून सर्वजण मुख्य अभियंता कार्यालय पुणे यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करतोय.